चिपळूणकरांचा आवाज नाही आला. जय महाराष्ट्र. खरं तर आज मला वाटतं जसं तुम्ही सांगितलं, या कार्यक्रमाचा सगळा श्रेय रंजिताताई मी तुम्हाला देईन. आणि मी आज स्वतः चिपळूणमध्ये 9 वर्षानंतर पुन्हा आली आहे आणि ते तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते. जसं आज दादा तुम्ही सांगितलं, एवढं छान तुम्ही बोललात, मला एवढं छान बोलता येत नाही. मी माझं शिक्षण अंग्रेजी मीडियम मधनं झालेलं आहे, म्हणून माझं मराठी थोडंसं इकडे आणीपाणी होईल त्याबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करते. पण सर्वप्रथम रंजिताताई, तुमच्या फाउंडेशन बद्दल सांगितलं तर मला खूप अभिमान वाटतो, कारण का जेव्हा जेव्हा एक स्त्री विचार करते की तिला महिलांसाठी काहीतरी करायचंय, तिला महिलांसाठी एक बदलाव आणायचंय, बरेचदा आपण महिला सगळे एकत्र येतो, एकत्र बसतो, आपल्याला असं वाटतं काहीतरी करायचंय, पण एक सपोर्ट जो लागतो तो सपोर्ट आज चिपळूणच्या महिलांना तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. आज खरं तर नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नवदुर्गांचा तुम्ही आज आम्हाला सगळ्यांना सन्मानित केलंय. खरं तर आज या स्टेजवरती सर्वात कमी वय माझं आहे, पण या सगळ्यांमध्ये तुम्ही बसून मला ह्यांचे आशीर्वाद दिले म्हणून त्याबद्दल मी उपस्थित दरेक मान्यवरांचे आभार मानते. आणि जसं तुम्ही सांगितलं, रामदास भाई हे नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे आणि तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हाला माहिती आहे रामदास भाई जेव्हा कामं करतात, ज्या आक्रमकताने ते कामं करतात, आज त्यांची सून म्हणून कुठे ना कुठे माझ्यावरती जबाबदारी वाढते आणि तसंच त्यांचा वारसा पुढे घेत जाता आज योगेश दादा आमदार आहेत. आज माझ्याबरोबर एक आमदार पत्नी स्वतः बसले आहेत आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे वहिनी, आमचे कदमच आहे, आमची भावकी आहे. आम्ही कदम कदम तिकडे जातो, कदम कदम साथ मिला के ही हम आगे चलते. तर शेवटी आमदार पत्नी गेले 5 वर्ष योगेश दादा आमदार होते आणि दापोली मतदारसंघात म्हणजे जेवढं मी फिरली, जेवढं माझं ट्रिप आहे, मला वाटतं दापोलीवरनं मंडणगडवरनं पण लोक आली आहेत. दादांनी खूप मेहनतीने काम केलंय आणि आधी आमदाराची पत्नी म्हणून माझ्यावरती जबाबदारी होती, पण पुन्हा एकदा आमदार म्हणून तर दादा निवडून आलेच, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने दादा नामदार म्हणून निवडून आले, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि कुठेतरी मला आता असं वाटतं, आधी जेव्हा मी जायची इकडे तिकडे सगळे सांगायचे आमदारीन बाई आली, आमदारीन बाई आली. आता जाते तर सांगतात मंत्री बाई आली, म्हणजे कुठे ना कुठे जबाबदारी माझ्या खांद्यावरती पण वाढलेली आहे. आणि मी आज तुम्हाला शब्द देते, जरी मी तुमच्या बाजूच्याच तालुक्यात आहे, म्हणजे मी खेड आपलं बॉर्डरच आहे, पण माझं शेजारी धर्म हे मी 100% पाळणार. चिपळूणकरांचा, माझ्या चिपळूणच्या महिलांना, माझ्या चिपळूणच्या शेतकऱ्यांना, दरेक नागरिकाला जी काय मदत लागेल, आमदाराची पत्नी म्हणून किंवा मंत्र्याची पत्नी म्हणून नव्हे, तर श्रेया योगेश कदम म्हणून मी सातत्याने तुमच्या पाठीशी उभी राहील, ही जबाबदारी मी देते.
आणि खरं तर दादा, तुम्ही खूप छान तुमची प्रस्तावना केली आणि मला खरंच माहिती नव्हतं की आपल्या कोकणाच्या शेतकरीवरती एवढा अन्याय होतोय. मी तुम्हाला खात्री देते, आपला हा विषय जो आहे, मला माहिती आहे शेतकरी माणूस शेवटी एवढी मेहनत करतो आणि आपल्याला अपेक्षित काय असतं, फक्त कोणीतरी आपल्याला थोडंसं दोन शब्द प्रोत्साहन देणं, कोणीतरी शासनाने आपल्यासाठी थोडंफार करणं. आपला हा जो विषय हा मी स्वतः जाऊन मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे सांगणार आहे की कुठे ना कुठे आपल्या कोकणातल्या शेतकरीचा सन्मान हा झाला पाहिजे आणि याचा पाठपुरावा मी स्वतः करेन. आणि जेवढं होईल, मला एक रामदासभाईंबद्दल आणि दादांबद्दल सांगायला आवडेल. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी दादांकडे जे काय मागणी घेऊन आले, कोणीही रिकाम्या हाती गेलेला नाहीये. तर आज ही मागणी माझ्याकडे आली आहे, तर कुठे ना कुठे मला तो वारसा चालवायचा आहे. म्हणून माझ्या ह्याच्याने जे होईल मी तेवढं तुम्हाला शब्द देते, ते मी नक्कीच करेन. पाच गाई तर माहित आहे, पण जेवढं माझ्याने होईल तेवढं मी नक्कीच तुमच्यासाठी करेन, हा शब्द इथे तुम्हाला देते. आणि पुन्हा एकदा माझी युवा सेना आज इकडे आली आहे, निहार आलाय, thank you. दादांनी पहिला चिपळूणला येणारे वहिनी म्हणजे फोन निहारला गेला आणि आज सगळे मला इकडे आज खूप बरं वाटतंय, कारण का रंजिताताई हा कुठलाही पक्षाचा कार्यक्रम नाहीये, सगळ्या पक्षाच्या महिला इकडे एकत्रित आल्या आहेत. आणि माझ्याकडे पण आज कुठल्याही पक्षाचं पद नाहीये, माझे नवरे जरी मंत्री असतील तरी एक समाजकारणी म्हणून आणि आज आपण सगळ्या महिलांनी तुम्ही मला इकडे बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचे खास करून आभार मानते. आणि तुम्हाला फक्त एक वचन देते की आज तुम्ही मला बोलवलंय आणि आपली ही जी नाळ, आपण एक कौटुंबिक नाळ असती, तुमच्या बरोबर जी माझी जुळलेली आहे, ही आयुष्यभर मी कधीही विसरणार नाही. आणि अजून एक थोडस नवरा गृहराज्यमंत्री असले की थोडस एक मला सांगावं आवडेल की आज तुम्ही एक प्रश्न मांडला इकडे की महिलांच्या सुरक्षेसाठी, तर आज तुमच्या घरातला मुलगा, तुमच्या घरातला भाऊ योगेश रामदास कदम हा गृहराज्यमंत्री आहे आणि महिलेच्या सुरक्षेसाठी जी काय गोष्ट करायची गरजेची आहे, योगेश दादांकडनं करून घ्यायची जबाबदारी माझी आहे. कारण का शेवटी जसं तुम्ही सांगितलं, नवरा किती मंत्री बनू दे, मुख्यमंत्री बनू दे किंवा उपमुख्यमंत्री बनू दे, शेवटी बायकोचंच ऐकतो, ही खरी गोष्ट आहे. पण दादांकडनं जी काय आपली अपेक्षित, मला वाटतं महिलांच्या सुरक्षेसाठी जी काय गोष्ट असेल किंवा जी काय माझ्या महिलांना पण तुम्हाला कुठली गोष्ट असेल जी आपल्याला दादांपर्यंत पोहोचवायची असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा रंजिताताई खास करून तुम्हाला तुमचे आभार मानते. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.